Hi guys, welcome to my channel Ravi Bhai vlog Adda. असेच बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आहे प्लॅन वजडी बनवायचा. तर आज चाललोय मी वजडी आणायला. टॅन. वजडी आणलेली आहे गाईज मस्तपैकी. आता आपण हिला बनवूया आणि मग मी तुम्हाला सांगतो आज वजडीची पण रेसिपी, बेसिक नॉर्मल. आज माझा मूड झाला आहे वैयक्तिक वजडी बनवायचा आणि खायचा. तर असेच बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. ही बघा गाईस, वजडी साफ करून झालेली आहे. तर आता मस्तपैकी हिला फ्राय करून भाजी बनवायला घेऊया. रेसिपी तुम्हाला याच्यामध्ये टाकला आता खडा मसाला मस्तपैकी. हा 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 तेल कढीपत्ता, कांदा टमाटर टाकलेला आहे आणि आता मस्तपैकी जरा फ्राय करून घेतो. लालसर कांदा झाला की मग बाकीचे मसाले टाकण्यात येतील. गाईज आता घेतले आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकायला मस्तपैकी. जरा लसूण अद्रकची पेस्ट जास्त पाहिजे. तर ह्याच्यात अडकते. हां या मला वाटते बस झाली एवढी एवढी बस झाली. मसाला जरासा आता हा अद्रक लसूणची पेस्ट चांगली भाजून घेऊ मध्यम फ्लोवरती. मसाला भाजला ना की जरा भाजी कशी मस्त होते, कारण की अद्रक लसूणची पेस्ट जराशी क्रंची झाली पाहिजे. तर हे बघा मस्तपैकी आता तयार होते. हा भाजून झाला की मग याच्यामध्ये मस्त आम्ही मसाले टाकू, लाल तिखट वगैरे. तर गाईच आता मस्त हळद टाकलेली आहे. मसाला आपला पूर्णपणे झालेला आहे आणि हे आलंय लाल तिखट प्युअर आगरी मसाला. आणि ही अजून थोडीशी स्पायसी लागते आम्हाला, म्हणून आम्ही भरपूर तिखट टाकतो. झणझणीत लागले पाहिजे. बस झाला, नाहीतर सगळा झणझणीत होऊन जाईल. आणि आता आपण टाकूया एव्हरेस्टचा मटन मसाला. हा मटन मसाला टाकलेला आहे. चला तर हे झालेलं आहे. आता ह्याला मस्तपैकी जरा फ्राय करून घेऊ. थोडा वेळ मसाला असा तेलावरती परतून घ्यायचा.
मस्तपैकी असा परतून झाला ना की आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आपण. आणि पाणी टाकून झालं की आता थोडा गॅसची फ्लेम वाढवायची. हा मसाला असा पूर्णपणे तयार झालेला आहे, बघू शकता. अरे तिच्या आईला मीठ तर विसरलो राव, एक मिनटं. आता मीठ टाकलं जस्ट आणि आता मस्तपैकी याला एक हात मारून घेऊया. तर गाईज आता पाणी पण सुकलेलं आहे, गॅसची फ्लेम परत वाढवली आहे. तर याच्यामध्ये मस्त आपण वजडी टाकून घेऊ. चला वजडी झाले टाकून. तर आणि याच्यामध्ये आता पाणी आणि वजडी टाकून झाले, तर अजून पाणी टाकला नाही आहे, पण वजडी फ्राय करून घेतोय. आणि याच्यावरती जरासा कोथिंबीर कटिंग करून टाकून द्यायचा, म्हणजे कसं त्याला फ्लेवर छान येईल. आणि नंतर बनवून झाल्याच्या नंतर पण मग वरून कोथिंबीर टाकायचं आणि असं हलवून आता वीस मिनटं ह्याला शिजवत ठेवायचं. तर गाईज आता कुकरमध्ये लावलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये शिजायला लई टाईम लागला असता, म्हणून आता आम्ही कुकरमध्ये लावला आहे. तर बघू आता सात पाच ते सहा शिट्ट्या देणार आहे. सहा शिट्ट्या झाल्या की मग तुम्हाला दाखवतो कशी झाले काय झाले. आणि इथे बघा मस्तपैकी थोडासा कोथिंबीर कापून ठेवलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. तर गाईज आता बसलोय जरासा पाच दहा मिनटं, खूप वेळ लागला वजडी शिजायला आणि आता थोडासा रिलॅक्स घेतलाय दहा ते पंधरा मिनटं. तर मग दहा पंधरा मिनटानंतर जेवायला बसू आम्ही. तुम्हालाही दाखवतो रेसिपी कशी झालेली आहे. तर सगळ्यांनी मिळून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका आणि कमेंट पण करा. पाच शिट्ट्या झाल्या आहेत, अजून दोन शिट्ट्या पाहिजेत. मस्तपैकी कार्यक्रम फिट. अजून दोन होऊ दे, तिकडनं आवाज आला. हो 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 हो, लवकर हो, लवकर हो, लवकर हो. काही थांबा, दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्तपैकी वजडी झालेली आहे गाईस. बघा, हा हा हा, कसं वाटतंय आज आमच्या घरी आज प्रीतम शेठ आलेले आहेत, आमचे मित्र आणि ही आमची मिसेस. आज मस्त रेडीमेड जेवण. हे बघा मस्तपैकी गाजर, काकडी, लिंबू आणि हा मस्त पांढरा भात.
तर चला या गाईस वजडी खायला. हे बघा घेतलेलं आहे मस्त, आणि पाव पण आणलेला, वजडी पाव.
एक नंबर,
हा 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 कशी वाटली?
एक नंबर, अमेझिंग, लजीज.
भारी ना? हा हा वजडी पावचा पण आनंद घेतोय. वा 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 वा, घ्या गाईस, खावा तुम्ही पण.
मित्रांनो,
तर गाईस एक नंबर झालेली वजडी. कशी वाटली प्रीतम वजडी?
अप्रतिम, सुंदर सुंदर, एक नंबर टेस्ट.
झणझणीत ना?
ब्लॉक ब्लॉकची वजडी खाल्ली आज, ब्लॉक बनवलेली वजडी.
ब्लॉगची वजडी.
ओके, ही लक्षात राहील.
तुम्हाला कशी वाटली मॅडम? तुम्हाला कशी वाटली सांगा जरा.
लजीज लजीज, एक नंबर झालेले वजडी.
हा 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 मग बोला लाईक.
तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
तर गाईस आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. तर असेच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा प्रतिसाद राहू द्या पाठीशी आणि एन्जॉय करा. ravibhaivlogadda या चॅनलला लाईक पण करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा सांगितले. तर चला गाईस, बाकी भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.